नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत खानदेशातील स्पेशल शेवभाजी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी शेव, खोबरे, कांदे, लाल तिखट, काळा मसाला, आले व लसूण, मीठ, हळद, धनेपावडर. सर्वात प्रथम कांदे पातळ उभे चिरून घेतले. नंतर ते थोडे तेल टाकून तव्यावर भाजून घेऊ. आपली ही भाजी दोनच जणांसाठी असल्यामुळे मी दोनच कांदे घेतलेले आहे. खानदेशात अचानक येणाऱ्या पाहुण्यांसाठी व व्हेजिटेरियन पाहुण्यांसाठी शेवभाजी ही ठरलेलीच असते. कांदे चांगले लालसर काळे होतील तोपर्यंत परतत राहावे. कांदे चांगले भाजले तरच भाजीला चव चांगली येते. आता आपले कांदे चांगले भाजून झाले आहे. आता आपण खोबरे भाजायला घेऊ. खोबरेसुद्धा तेल टाकून चांगले लालसर होईल तोपर्यंत भाजायचे आहे. कांदे व खोबरे दोन्ही एकत्र करून परत एकदा चांगले भाजून घेऊ.
तावा गरम असल्यामुळे आपण बाजरीचे पीठही तेल टाकून चांगले लालसर होईल तोपर्यंत भाजून घेऊ. आमच्याकडे मसाल्याच्या भाज्यांमध्ये बाजरीचे पीठ अथवा एसर पीठ हे पीठ पाण्यात कालवून भाजीत टाकले जाते. या पिठांमुळे भाजीचा रस्सा दाटसर होतो व चवीलाही छान लागतो. पीठ चांगले लालसर भाजून झाले आहे, ते आता आपण एका ताटलीत काढून घेऊ. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले खोबरे व कांदे त्याचप्रमाणे लसूण आले टाकून चांगले मिक्सरमधून एकजीव करून घेऊ. बाजूलाच एका भांड्यात गरम पाणी ठेवलेले आहे. गॅसवर एका कढईत तेल तापायला ठेवू. तेल तापल्यावर मिक्सरमधील तयार केलेला मसाला तेलामध्ये चांगला परतवून घेऊ. हल्ली लग्नकार्यात सुद्धा हळदीच्या दिवशी शेवची भाजी करण्याची प्रथा प्रचलित झालेली आहे. हल्ली खानदेशात हळदीच्या दिवशी शेवभाजी व बाजरीची भाकरी हा मेनू केला जातो. शेवभाजी करताना शेव ही जाड व तिखटच घ्यावी, तरच त्या भाजीला चव येते. शेवेनुसार भाजीची चवसुद्धा बदलते.
तेलात मसाला चांगला परतून झाल्यावर त्यात लाल तिखट, काळा मसाला, हळद, धनेपावडर, हिंग टाकून चांगला परत एकदा परतून घ्यावे. किंवा मिक्सरमध्ये मसाला फिरवताना त्यात चटणी मसाला, हळद, धनेपावडर सर्व टाकून एकजीव केले तरी चालते. मसाला चांगला परतून झाल्यावर त्यात थोडे पाणी घालावे व परत थोडे परतून घ्यावे, म्हणजे मसाल्याला चांगले तेल सुटते. मसाल्याला तेल सुटले की त्यात गरम पाणी टाकावे व चवीनुसार मीठ घालून वरून कोथिंबीर टाकावी.
भाजीला उकळी आली की आपण तव्यावर भाजलेले बाजरीचे पीठ पाण्यात कालवून भाजीत टाकावे. भाजी दहा ते पंधरा मिनिटे चांगली उकळून घ्यावी व गार झाल्यावर त्यात शेव टाकावी. कशी वाटली तुम्हाला ही आमची खानदेशी शेवभाजी? मला कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.